धुळे नंदुरबार जिल्ह्यातील विकास कामांच्या पाहणीसाठी आलेल्या 22 आमदारांच्या शिष्टमंडळाच्या दौऱ्यादरम्यान मोठं प्रकरण घडलंय. धुळे शहरातील शासकीय विश्रामगृह गुलमोहर रेस्ट हाऊस येथील रूम क्रमांक 102 मधून पोलिसांनी 1 कोटी 84 लाख रुपयांची रोकड जप्त केली आहे. या प्रकरणाने शहरात खळबळ उडाली असून माजी आमदार अनिल गोटे यांनी या प्रकरणी गंभीर आरोप केलेत. अगदी सिनेमातल्या एखाद्या दृश्यासारखं काल धुळ्यात या सगळ्या नाट्यमय घडामोडी सुरू होत्या. आमदाराच्या या शिष्टमंडळाच्या समितीमध्ये सत्ताधारी पक्षांचे आमदार होते. जालना vidhansabha मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांचे खाजगी स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांनी गेस्ट हाऊसमध्ये रूम बुक केली होती. 15 मे पासून गेस्ट हाऊसमधील रूम क्रमांक 102 राखीव केली होती. माजी आमदार अनिल गोटे यांना मिळालेल्या माहितीनुसार या रूममध्ये कोट्यवधी रुपये असल्याचा संशय होता. त्यांनी रविवारी रात्री या रूमबाहेर कार्यकर्त्यांना घेऊन ठिय्या आंदोलन केलं. प्रशासनाला याची माहिती देऊनही 2 ते 3 तास कोणताही अधिकारी घटनास्थळी न आल्यानं संशय अधिक बळावला. अखेर रात्री 11 वाजता पोलीस आणि महसूल प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. रूम क्रमांक 102चं कुलूप तोडल्यानंतर पोलिसांना मोठ्या प्रमाणात रोकड आढळली. रात्री 11 ते पहाटे 4 वाजेपर्यंत मोजणी मशीनच्या साहाय्याने ही रक्कम मोजण्यात आली. यामध्ये 1 कोटी 84 लाख रुपये जप्त करण्यात आले. अनिल गोटे यांनी या रकमेची आकडेवारी 5 कोटींपेक्षा जास्त असण्याची शक्यता वर्तवली आहे. माजी आमदार अनिल गोटे यांनी या प्रकरणी थेट विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांच्या खाजगी स्वीय सहाय्यकावर आरोप केलाय. या प्रकरणाशी त्यांचा थेट संबंध असल्याचं त्यांनी म्हटलंय. विकास कामांमधील त्रुटी लपवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी विधिमंडळातील सदस्यांना ही रक्कम पुरवल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. ही रक्कम कोणी दिली आणि कोणासाठी होती याचा तपास व्हायला हवा, अशी मागणी गोटे यांनी दिली आहे. दरम्यान ही रक्कम कुठून आली आणि कुणाला दिली जाणार होती याबाबत पोलीस तपास करतायत. ही रक्कम विकास कामांच्या पाहणीशी संबंधित आहे की अन्य कोणत्या प्रकरणासाठी आणली गेली याचा शोध घेतला जातोय. या प्रकरणाने धुळे शहरात चर्चेला उधाण आलं असून राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे. या प्रकरणात पोलिसांच्या कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शासकीय विश्रामगृहात इतक्या मोठ्या रकमेचा साठा का आणि कोणासाठी होता याचं उत्तर तपासून समोर येणार का हे पाहावं लागणार आहे.
या ठिकाणी आज सकाळी 8 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पैसे गोळा करण्याचं काम सुरू आहे. धुळे जिल्ह्याच्या सगळ्या शासकीय कार्यालयामधनं दिवसभर गठ्ठ्या येत होत्या, गठ्ठ्या आणि इथं ठेवत होते.
हे रूम किशोर पाटील स्वीय सहाय्यक अर्जुन खोतकर यांच्या नावाने आहे आणि 15/5/2025 पासून हे ताब्यामध्ये घेतलेली आहे. आज दुपारी ते 2 वाजेपासून 5 वाजेपर्यंत आरडीसीच्या समोर बसले होते अशी माझी माहिती आहे. मी SPला फोन केला, RDCला फोन केला, जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये फोन केला, या ठिकाणी कोणीही यायला तयार नाही. आता माझा विचार नाही, Maharashtra सरकारला याचा करायचं काय?
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे Pune पासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.